नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की रब्बी हंगाम सुरू होणार आहे. तर रब्बी हंगामामध्ये गेल्या काही दिवसांपासून बराच सारे जे न्यूजपेपर आहे, वर्तमानपत्र आहे, त्यांच्या माध्यमातून बातमी छापली जात आहे की खताच्या भावांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दरवाढ झालेली आहे. तर शेतकऱ्यांना याचा फटका बसणार आहे. साहजिकच या बातमीमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं असं वातावरण झालेलं आहे, कारण की आता भरपूर सारे अतिवृष्टीमध्ये भरपूर साऱ्या शेती म्हणजेच की शेती पिकाचे जे नुकसान झालेले आहे. व आता या जे म्हणजेच की वाढीमुळे खरंच बातमी दरवाढ झाली आहे का? खताच्या कंपन्यांच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचे नवीन दर जाहीर न करता सुद्धा बऱ्याच साऱ्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून खतांमध्ये दरवाढ झालेली आहे, म्हणून नवीन दर जाहीर करण्यात आलेले आहे. साहजिकच शेतकऱ्यांना ही खत दिली जात असताना दुकानदाराच्या माध्यमातून या वाढीव दरानंतर खत दिली जात आहे. मग खरंच खताची दरवाढ झाली आहे का? खताला लागू असलेले सबसिडी योजना ही लागू आहे का? म्हणजेच की बरेच सारे प्रश्न आता आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. केंद्र शासनाच्या माध्यमातून 2010 पासून NBA योजना राबवली जाते, ज्यांच्यामध्ये खत कंपन्यांच्या वाढवणारी रक्कम असेल किंवा अनुदान स्वरूपामध्ये दिली जाणारी खतांच्या किमती स्थिर ठेवल्या जातात. म्हणजेच की आता खरीप हंगाम 2025 मध्ये सुद्धा 26 मध्ये सुद्धा ही योजना राबवली जात होती की 30 सप्टेंबर 2025 पर्यंत या योजनेची मुदत ही 30 सप्टेंबर 2025 ला या योजनेमध्ये मुदत संपल्यानंतर पुढे रब्बी हंगामासाठी लागू करणं गरजेचं होतं. परंतु आता एक महिना कालावधी लोटला तरी योजना लागू करण्यात आलेली नव्हती. साहजिकच या सबसिडीवाल्या अनुदानित म्हणजे योजनांसाठी कालावधी संपल्यानंतर 1 ऑक्टोबर पासून नवीन दर लागू राहतील अशा प्रकारे माहिती या ठिकाणी समोर येत होती. परंतु आता यामध्ये 28 ऑक्टोबर 2025 मध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाची एक बैठक पार पडलेली होती. या बैठकीमध्ये आता पुन्हा एकदा रब्बी हंगामासाठी 2025-26 करता NBA योजना अर्थात खताला दिला जाणाऱ्या अनुदानाची योजना पुढे राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. म्हणजेच की 37,952 कोटी रुपयाचा खर्च हा निधी या योजनेसाठी मंजूर करण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत म्हणजेच की जर पाहिलं तर DAP असेल, PN असेल किंवा NPK खत असेल, तर या खतांना NPK खताच्या जवळपास 28 प्रकारच्या 28 ग्रेडच्या खतांना सबसिडी दिली जात आहे. म्हणजेच की आता 1 ऑक्टोबर 2025 पासून ते 31 मार्च 2026 पर्यंत ही योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. तर या 37,952 कोटी रुपयाचा निधी आहे ते तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता खताचे दर असतील, दरावरती शेतकऱ्यांच्या असलेले दर आहे हे स्थिर म्हणजेच की स्थिर राहतील. वरील जे रक्कम आहे ते शासनाच्या माध्यमातून सबसिडी स्वरूपामध्ये दिली जाणार आहे. तर सबसिडी जी रक्कम वजा करून खताचे दर असतील किंवा दरांना शेतकऱ्यांना ही खत असतील उपलब्ध करून दिली जाणार आहे. म्हणजे खरीप हंगाम असतील, खरीप खताची सबसिडी आहे ती हे रब्बी हंगाम लागू करण्यात आलेली आहे. धन्यवाद.